नमस्कार. प्रकार पहिला. एक कप एवढं मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. ज्या कपाने आपण पीठ घेतलं त्याच कपाने अर्धा कप आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. त्याच कपाने आपल्याला पाव कप एवढं फ्रेश दही घ्यायचंय. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला रवा दही मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला आधी पाणी घालायचं नाही, पिठामध्ये दही आहे आणि रवा पहिलं मिक्स करून घ्यायचंय. ज्या कपाने आपण दही घेतलं त्याच कपाने आपण पाऊण कप एवढं पाणी घेतलेलं आहे. पाणी घालताना सुद्धा आपल्याला सगळं एकदम घालायचं नाही, तर थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. इथे मी शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा सगळं घालून घेतलं. पाणी घालून मिक्स करून घेऊया. आपण इथे गव्हाच्या पिठापासून एकदम पौष्टिक आणि झटपट असा नाश्ता करत आहोत. नाश्ता असू दे किंवा मुलांना टिफिनसाठी तुम्ही हा देऊ शकता. आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी एक कप एवढं पाणी लागलेलं आहे. अर्धा तास आपण ते रेस्ट करायला ठेवलं. अर्धा तासानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये घालून आपल्याला एक ते दोन वेळाच फक्त मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. मी इथे मिक्सरला थोडं थोडं करून घालून घेतले. सगळं एकदम घालून फिरवू नका. मिक्सरला आपल्याला जास्त नाही फिरवायचंय, ते फक्त एक ते दोन वेळाच पीठ घालून मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचंय. मिक्सरला पीठ फिरवताना अजिबात मी पाण्याचा वापर केला नाही. तुम्ही इथे बघू शकता आपण मिक्सरला पीठ फिरवून घेतलंय. पिठाला अगदी छान जाळी येत आहे, त्यामुळे ह्यामध्ये सोडा इनो आपल्याला काही घालण्याची गरज लागत नाही. अर्धा तास फक्त आपल्याला हे फुलण्यासाठी ठेवायचं आहे. पीठ आपण मिक्सरला फिरवून घेतलं त्यामुळे ते आता सैलही झालेलं आहे आणि एकदम हलकं असं तुम्हाला दिसत असेल. इतपत हे घट्ट आहे, तुम्ही इथे बघू शकता. आपल्याला ह्या पिठामध्ये आता काही भाज्या घालायच्या आहेत. आपण गव्हाच्या पिठापासून झटपट होणारे आप्पे करत आहोत आणि ते चवीला अगदी छान व्हावे यासाठी आपण एक ह्यामध्ये पदार्थ घालणार आहोत. दोन चमचे किसलेलं गाजर घातले, दोन चमचे एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा, दोन चमचे शिमला मिरची, एक चमचा टॅमॅटो. मी तुम्हाला म्हटलं होतं आपण ह्यामध्ये एक असा पदार्थ घालणार आहोत त्यामुळे आप्पे चवीला अप्रतिम होतील. तो पदार्थ आहे एक इंच किसलेलं आलं. आलं घातल्यामुळे आप्पे चवीला खूप छान लागतात. आलं लसूणची पेस्ट घालायची नाही, तर फक्त आपल्याला इथे किसलेलं आलंच घालायचं आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली ती घातली. दोन चमचे कोथिंबीर, छोटा पाव चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालून घेतले. भाज्या आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता. आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घातली तरीसुद्धा चालेल, त्यामुळे छान चवीला आप्पे लागतात. इथे भाज्या पिठामध्ये मिक्स करून घेतल्यात. आपण फक्त पीठ भिजवतानाच एक कप पाण्याचा वापर केला आहे, त्यानंतर आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. आप्पे करत आहोत त्यामुळे इतपतच आपल्याला ते घट्ट ठेवायचं आहे. ह्यापेक्षा जास्त घट्ट व सैलही ठेवायचं नाही. गव्हाच्या पिठाचे अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि चवीला आलं किसून घातले त्यामुळे अप्रतिम असा लागतो.
पावसाच्या आवाजामुळे तुम्हाला नीट माझा आवाज ऐकू येत नसेल त्याबद्दल मी तुमची मनापासून माफी मागते. तुम्ही इथे बघू शकता इतपत मी हे बॅटर घट्ट असं ठेवलेलं आहे. आपण ह्यापासून आप्पे करतोय त्यामुळे हे जास्त घट्ट व जास्त सैलही आपल्याला करायचं नाही. आप्पे पात्रामध्ये आपल्याला अर्धा पळी एवढं मी तेल घेतले, त्यातलं तीन ते चार चार थेंब एवढं आपल्याला तेल सगळीकडे घालून घ्यायचं आहे. तेल घालून झालं की ब्रशने किंवा चमच्याने ते सगळीकडे तुम्ही असं लावून घ्या. आपल्याला आप्याचं बॅटर घालताना पहिलं ते साईडने घालायचं, नंतरच मध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम वरपर्यंत न घालता आपल्याला किंचितसं ते कमीच घालून घ्यायचं. आप्पे अगदी छान आपले वरपर्यंत टम्म असे फुलून येतात. गॅस एकदम कमी ठेवून आपल्याला एक मिनिटासाठी ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. आपण गव्हाचं पीठ ज्या वेळेस भिजत ठेवलं ते अर्धा तासच ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तुम्ही पंधरा मिनिटं भिजत ठेवलं तरीसुद्धा चालेल. अर्धा तासापेक्षा जास्त पीठ भिजत ठेवू नका. इथे आता एक मिनिट झाला, झाकण काढून घेतले. तुम्ही बघू शकता वरून पूर्णपणे आप्पे आपले असे कोरडे झालेले आहेत. आपल्याला दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचे. तुम्हाला आप्प्याचा रंग थोडासा डार्क दिसत असेल, गव्हाच्या पिठाचे आप्पे आहेत त्यामुळे रंग थोडासा डार्क येतो. तुम्हाला जर भाज्या घालायच्या नसतील तर तुम्ही अगदी असं घरच्या साहित्यात फक्त कांदा, आलं किसून घातलं, कोथिंबीर, मिरची घालून सुद्धा झटपट आप्पे हे करू शकता. आता दोन्ही साईडने आपण आप्पे अगदी छान शेकवून घेतलेत. आपण हे आता काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपले छान आप्पे इथे तयार झाले. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी आपले आप्पे सॉफ्ट असे झालेले आहेत. अजिबात आपण सोडा इनो घातलेला नाही, फक्त पीठ जे आहे ना ते आपण मिक्सरला फिरवून घेतले. त्यामुळे तुम्ही ते बघू शकता आपले आप्पे छान असे स्पॉन्जी झालेले आहेत. अजिबात ते कडक चिवट झालेले नाही. मिक्सरला पीठ फिरवलं त्यामुळे पीठ आहे ते हलकं होतं, पण पीठ मिक्सरला फिरवताना ते जास्त फिरवू नका. अगदी एक ते दोन वेळाच फक्त मिक्सरला फिरवून घ्या. तुम्हाला आप्पे खायचे नसतील, आप्पे आवडत नसतील किंवा आपल्याला आप्पे खाऊन सुद्धा कंटाळा आला असेल. प्रकार दुसरा, त्याच मिश्रणापासून आता आपण दुसरा पदार्थ करतोय. त्यासाठी एक चमचा आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे ह्या पदार्थाला चव अजून छान येते, म्हणून आपण एक चमचा एवढं बेसन घालून घेतले. गव्हाच्याच पिठापासून असा छान पदार्थ करू शकता. पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही अजून मी. इथे आता मी दोन चिमटीच एवढा बेकिंग सोडा घेतलाय. तुम्ही फ्रूट सॉल्ट सुद्धा घालू शकता. मी ते दोन चमचे एवढं पाणी घेतले ते घालून घेतले. पीठ थोडंसं मला घट्ट वाटलं म्हणून मी दोन चमचे एवढंच पाणी आता घालून घेतलेलं आहे. बेकिंग सोडा पाणी आपल्याला पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ इतपत आता सैल आहे. एवढंच आपल्याला सैल पाहिजे, ह्यापेक्षा जास्त सैल व जास्त घट्टही नको. म्हणजे आपला पदार्थ अगदी छान असा हलका कुरकुरीत असा तयार होईल. तुम्ही इथे बघू शकता आपला बॅटर इतपत आता सैल आहे.
आपण सुरुवातीला हे पीठ भिजवण्यासाठी एक कप पाण्याचा वापर केला होता. आपण गव्हाच्या पिठाचा हांडवो करतोय, त्यासाठी थोडासा बॅटर आपल्याला सैल हवा आहे म्हणून आपण दोन टेबलस्पून पाणी अजून घालून घेतलं. इथे आता मी कढई घेतले, त्यामध्ये मी अर्धा पळी एवढं तेल घेतलेलं आहे. आपल्याला तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये छोटा पाव चमचा मी राई घातली. राई छान तडतडली की नंतरच आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं पण छान फुलू द्यायचं आहे. फोडणी आपल्याला एकदम खमंग अशी करून घ्यायची. अर्धा चमचा आपण इथे सफेद तीळ घातले, थोडासा कढीपत्ता चिरून घातलेला आहे, थोडी कोथिंबीर घालून घेतली. आपल्याला ही फोडणी अशी सगळीकडे करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पदार्थाला ती व्यवस्थित सगळीकडे अशी लागली जाईल. दीड पळी एवढं बॅटर मी आता ह्यामध्ये घालून घेते. तुम्हाला जर असं कढईमध्ये करायचं नसेल, छोटा तुमच्याकडे जर पॅन असेल तर तुम्ही त्या छोट्या पॅनमध्ये सुद्धा करू शकता किंवा आपलं जे फोडणी पात्र असतं त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. आपण गव्हाच्या पिठाचा हांडवो करतोय. किंचितसा आपल्याला जाड ठेवायचा आहे, जास्त जाड व एकदम पातळही आपल्याला करायचा नाही. इथे आता आपण छान असं पीठ सगळीकडे व्यवस्थित घालून घेतले. आपल्याला एक मिनिटासाठी ह्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. एक मिनिट झाला, आपण झाकण काढून घेऊया. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला शेकून घ्यायचं आहे. वरून तुम्ही इथे बघू शकता पूर्णपणे कोरडा झालेला आहे. आता दुसऱ्या साईडने छान एकसारखा याला रंग आलाय. फोडणी आपण सगळीकडे अशी पसरवून घेतली, त्यामुळे सगळीकडे व्यवस्थित आपली फोडणी छान अशी दिसत आहे. फोडणी अशी सगळीकडे छान दिसते आणि खायला सुद्धा अशी फोडणी घातल्यामुळे चवीला अप्रतिम लागतोय. अर्धा पळीपेक्षा थोडं कमी मी तेल घालून घेतले. तेल घालून दुसऱ्या साईडने सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा शेकवून घ्यायचा. दोन्ही साईडनी छान कुरकुरीत असं आपण शेकून घेतलंय. आता आपण काढून घेऊया. आपण आता ह्याच मिश्रणापासून प्रकार तिसरा करणार आहोत. मी इथे छान डोसा तवा गरम करून घेतलाय, त्यावरती मी थोडंसं तेल घालून घेतलंय. फोडणी घालून घ्यायचे, राई, जिरं, तीळ, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घ्यायची. फोडणी आपल्याला पॅनमध्ये सगळीकडे व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला जेवढा लहान मोठं धिरडं घालायचं आहे त्यानुसारच तुम्ही फोडणी आहे ती पॅनवरती छान पसरवून घ्या. तुम्हाला जर फोडणी घालून नसेल आवडत तर तुम्ही असंच धिरडं केलं तरीसुद्धा चवीला अप्रतिम लागतं. फोडणी घातल्यामुळे धिरड्याला चव छान येते. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही ही फोडणी जरी ह्या धिरड्याच्या पिठामध्ये घालून धिरडं घातलं तरीसुद्धा चालेल. इथे आता छान असं मी हे धिरडं घालून घेतले. धिरडं घालताना जास्त जाड व एकदम पातळसुद्धा घालू नका. लहान मोठं तुम्हाला ज्या साईजमध्ये हवं आहे त्या साईजमध्ये तुम्ही ते घालून घ्या. धिरडं घालून झालं की आपल्याला गॅस एकदम कमी ठेवून एक मिनिटासाठी ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. एक मिनिट झाला, झाकण काढून आपल्याला आता हे धिरडं दुसऱ्या साईडने शेकवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता वरून पूर्णपणे हे धिरडं आपलं इथे कोरडं झालेलं आहे. प्रत्येक वेळेला फोडणी घालण्यापेक्षा हीच फोडणी तुम्ही पिठामध्ये घालून सुद्धा धिरडं करू शकता.
पावसाळ्यात कधी रात्री स्वयंपाक करायला कंटाळा आला तेव्हा सुद्धा तुम्ही असं गव्हाच्या पिठाचं पौष्टिक धिरडं करू शकता. भाज्या नाही घातल्या तरीसुद्धा चालेल, कांदा, टोमॅटो, मिरची घालून सुद्धा तुम्ही हे धिरडं करू शकता. आपण हांडवो करणार म्हणून ह्यामध्ये दोन चिमटी बेकिंग सोडा घातला, पण धिरडं करताना ह्यामध्ये तुम्ही बेकिंग सोडा घालायची गरज नाही. आता हा हांडवो मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघाल तर अजिबात तो कडक किंवा चिवट झालेला नाही. छान क्रिस्पी कुरकुरीत असा आपला गव्हाच्या पिठाचा हा नाश्ता तयार झाला आहे. चवीला अप्रतिम असा लागतो. रेसिपी आवडल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.